City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वैजापूरमध्ये कृषी सहाय्यक पाच हजारांची लाच घेताना अटक. तालुका कृषी अधिकारी कार्यालय, वैजापूर येथे कार्यरत असलेले कृषी सहाय्यक जगदीश गेनुदास गवळी वय एक्केचाळीस यांना पाच हजार रुपयाची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी रंगेहात पकडले. तक्रारदार तक्रारदार यांचे नारळा शिवारातील शेततळ्याचे काम जलसंधारण योजनेअंतर्गत मंजूर झाले होते. त्यासाठी मंजूर झालेल्या दोन पॉईंट पंचवीस लाख रुपयाच्या बिलाचे हप्ते खात्यावर जमा करून देण्यासाठी गवळी यांनी यापूर्वी तीस हजार रुपये घेतले होते. उर्वरित प्रक्रियेसाठी त्यांनी पुन्हा पाच हजार रुपये लाच मागितल्याने तक्रारदाराने एसीबी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे तक्रार दिली. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एसीबीने सापळा रचून पंचासमक्ष ही रक्कम स्वीकारताना गवळी यांना अटक केली. त्यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत पोलीस ठाणे वैजापूर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, अपर पोलीस अधीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धर्मराज बांगर आणि वाल्मिक कोरे यांनी केली.